मीना आपल्या मुलीला म्हणत असते की बाळा, तुला भूक लागली का? तेवढ्यात तिची मुलगी तिला म्हणते, अगं आई, माझे पोट तर मला भरल्यासारखं वाटत आहे, असं ती म्हणते. त्यावर मीना आपल्या मुलीला म्हणते, बाळा, उद्या नवरात्रीचा दिवस आहे, देवीला खीरपुरी करावी लागेल, पण आपल्याकडे खीरपुरी करण्यासाठी काहीच घरामध्ये किराणा शिल्लक नाही. उद्या देवीला नैवेद्य कसा दाखवायचा, असे म्हणून ती किचनमध्ये जाते. तर तिला पीठ, साखर, तांदूळ सगळं सामान बघून ती थक्क होते आणि सकाळी उठून ती देवीसाठी खीरपुरीचा गोडाधोडाचा नैवेद्य तयार करून देवीची पूजा करते. तेवढ्यात तिची मुलगी आईला म्हणते की आई, आपण देवीच्या मंदिरामध्ये तिचे दर्शन घेण्यासाठी जाऊ असं. त्यावर मीना मुलीला म्हणते की अगं, पण गावातली लोक आपल्याला मंदिरात पण जाऊ देत नाहीत, मग काय करायचं? तेवढ्यात मुलगी आईला म्हणते, आपण बाहेरूनच देवीचे दर्शन घेऊ, असे म्हणून त्या दोघी हातामध्ये पूजेचे साहित्य घेऊन चालू लागतात. चालत चालत ते मंदिराच्या जवळ येतात. तेथे त्यांना एक पुजारी दिसतो आणि काही गावकरीही तेथे दिसतात. त्यावर एका गावकऱ्याला त्यांना बघून खूप राग येतो आणि तो मीनाच्या डोक्यामध्ये काठीने जोरात मारतो. हे बघून देवी प्रसन्न होते आणि गावकऱ्यांना बोलू लागते की गावकऱ्यांनो, तुम्ही खूप दुष्ट आहात. गरीब लोकांना त्रास देणे हा तुमचे काम आहे. मीना ही एक चांगली महिला आहे आणि माझी खरी भक्त आहे. तिला तुम्ही अशा प्रकारे त्रास देत जाऊ नका, नाहीतरी तुम्ही माझ्या आक्रोशाला सामोरे जाल, असं देवी त्या ब्राह्मण आणि गावकऱ्यांना म्हणते. देवी म्हणते, कधीही चांगल्या माणसांचं वाईट होत नसतं, तुम्ही खूप दुष्ट लोक आहात. मग त्या दोघी आई आणि मुलगी देवीच्या जवळ जातात, देवीचे दर्शन घेतात आणि देवीला नमस्कार करून मीना देवीला साकडं घालते की आपलं आयुष्य चांगलं व्हावं. तसंच गावकरी आणि पुजारी पण हे तेथेच जवळ उभे राहून बघत उभे असतात. तेवढ्यात मीना देवीला म्हणते, मला आणि माझ्या मुलीला सुखी ठेव. त्यावर मीनाची मुलगी पण देवीला म्हणते की आमचे दुःख दूर कर. त्यावर असं बोलून त्या दोघी आपल्या घरी परततात. घरी आल्यावर त्यांना आश्चर्याचा धक्का बसतो की घरामध्ये एक खूप भली मोठी पेटी, त्यामध्ये सोने, नाणी, पैसे, रत्न, मोती गच्च भरलेले असतात. मग त्या दोघीजणी सुखी समाधानाने राहतात. धन्यवाद.